तर मंडळी, आपल्या बागेतले आंबे काढून झालेत. आम्ही काढताना कोणाला दाखवले नाही. तर इकडं आमची जोरात पॅकिंग चालू आहे मस्तपैकी. बॉक्स वगैरे आलेत इकडं, मस्त बॉक्स बनवून घेतोय आम्ही. या साईडला पॅकिंग चालू करायची आता. इकडे आमचे आंबे, हापूस, या साईडला केशर, सगळे आंबे पॅक करायचे आपल्याला. बघा पिकलेल्या आंब्याचा कलर बघा किती मस्त आहे, एकदम जबरदस्त कलर आलाय. आपण सगळे आंबे मस्त पॅकिंग करून घेऊ. वंश पण आम्हाला इकडे मदत करतोय बॉक्स तयार करायला. मुंबईवरून जाऊन बॉक्स घेऊन आलोय. तर बघू इकडे केशर हापूस आंबे आमचे कुठले आहेत रे हे? तोतापुरी, तोतापुरी आंबे काढायचे राहिलेत, ते पण बघू कधी होतील, काढू लवकरच. तर चला पुढं पुढं बघत राहा, तुम्हाला दाखवतो आम्ही पॅकिंग कशी करतोय. आता गाडी पण आली इकडं. सगळे आंबे आता आम्ही बाहेर पाठवतोय, मुंबईला, हैदराबादला, अमेरिकेत काही जाणार आहेत, बँगलोरला काही आंबे जाणार आहेत. सगळे असे आमचे झा इथल्या झाडांचे आंबे आता बाहेर चाललेत. तर चला कंटिन्यू राहा. मंडळी, या बाजूला बॉक्स बनवण्याचं काम चालू आहे. निशू पण इकडे बॉक्स बनवतोय. कसा बॉक्स बनवतोय बघा. निशू पण शिकला बॉक्स बनवायला, मस्त बॉक्स बनवतोय. ते सगळे निशूने बॉक्स बनवले तिकडं. वंश पण इकडं बस बॉक्स बॉक्स बनवतोय, त्याला पण फुल प्रॅक्टिस झाली वाटतं. आंब्यांचा कारखाना टाकून द्यायला लागला आता. बघा मस्त बॉक्स तयार झाला. तर चला मी आता टेप घेऊन येतो, पॅकिंग करायला टेप लागेल आणि मग पुढे पॅकिंग पण दाखवतो तुम्हाला कशी करतो आम्ही. तर चला पॅकिंग पटापट करून घेऊ. लाईट पण गेली आता, हवा तर लागली.
इमानदारी चांगला आहे, इमानदारी तुझा. मग इमानदारी जाऊन बस.
धार करतो.
लय बाहेर
धर.
नाही आता तू आता मी करतो.
इकडं धार करतो बोललो, धार धार.
हा हा
धर धर. थांब थांब. त्याला पण म्हणजे उपकार हो.
डब्बल घेऊन आलो.
जेवतील नाही का?
होसन.
येऊ कसं कोणता पाठीमागचा तो तो हा तो तो जमते गावी.
अशा प्रकारे आपली मंडळी बाहेर पॅकिंग चालू आहे. सगळे आंबे पॅकिंग करून आपण बाहेर पाठवतोय आता.
तू दे इकडं.
म्हणजे बॉक्स आहे,
कोपऱ्याला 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 कोपऱ्याला
दोन दोन डझन आंबे टाकतोय एक बॉक्समध्ये.
जाम नाही का एवढंच काम आहे फक्त.
तू एकाच्या बसला मला इकडून तिकडं पाडलं. ती सुरू
त्यांची काय म्हणतो
या जोडमध्ये जोड जोड जोड.
बारीक.
हा नाही.
तर मंडळी फायनली आमचे बॉक्स इकडं पॅकिंग झाले. इकडे काय हापूस अजून भरायचे बाकी आहेत. या साईडला केशर थोडे राहिलेत. जास्त आता हापूसची पॅकिंग होणार आहे. बाकी मिक्स सगळे भरून झालेले आहेत, केशर हापूस. तर बघू पुढे पुढे बघत राहा. तर फायनली मंडळी आपली गाडी पण इकडे लोड करायला घेतले. या बाजूला या गाडीमध्ये हे बॉक्स सगळे टाकायचे आहेत आपल्याला. इकडे पण पाठीमागची साईडला डिकी भरले. तर बाकी बॉक्स अजून पुढच्या साईडला टाकायचे आहेत. या बाजूला मधल्या साईडला टाकून घेऊ. अजून बरेचसे बॉक्स आपले रूममध्ये पण आहेत, ते पण टाकायचे आहेत. बघूया सगळे बॉक्स बसतात का. प्रयत्न तर चालू आहे. साठ बॉक्स बसवायचे आहेत गाडीमध्ये. इकडे पण बॉक्स आहेत. या साईडला पण पॅकिंग चालू आहे अजून. लाईट पण गेली, अंधार झालाय. या साईडचे पण बॉक्स अजून हे झालेत भरून. तर बघू सगळे बॉक्स बसतात का. मंडळी या साईडला राजापुरी आंबे आहेत आपले, राजासारखेच मोठे मोठे आहेत, ते काढून घेतोय आता. जर म्हणाले किती काढायचे ते?
हम्म. नऊ दहा भरलं का?
साईज बघा मंडळी, कशी बिग साईज झालेली आहे आंब्याची.
बघू शकतो.
या आंब्याचे आम्ही हे बनवतो पण, पणासाठी आम्ही आंबे वापरतो. वर्षभर टिकतो. पाहुणे आल्यावरती द्यायला पण मस्त एकदम पण सरबत बनवून. राजापुरी कशी साईज आहे
बस झालं.
त्या बाजूला दाखव साईज कशी आहे मस्त.
मस्त साईज आहे आंब्याची.
म्हणजे तो पुढे मागे होणार नाही. त्यामुळे मला कळेल की खालचे दोन वरचे तीन. कळलं का?